अभिनेत्री गायिका सुलक्षणा पंडित यांचं निधन. त्यांनी वयाच्या 9व्या वर्षी गायनाला सुरुवात केली होती. संकल्प चित्रपटातील तू ही सागर है तू ही किनारा या गाण्याने त्यांना ओळख मिळवून दिली. त्यांनी अभिनय क्षेत्रात काम केलं. sanjiv kumar यांच्यासोबत त्यांच्या भूमिका प्रचंड गाजल्या. sanjiv kumar यांचंही याच दिवशी निधन झालं होतं. अभिनेत्री आणि गायिका सुलक्षणा पंडित यांचं नुकतंच निधन झालंय. त्या आपल्या भावस्पर्शी आवाजासाठी ओळखल्या जातात. त्यांनी केवळ 9व्या वर्षी गायनाला सुरुवात केली होती आणि 1977मध्ये पार्श्वगायनात पदार्पण केलं. संकल्प चित्रपटातील तू ही सागर है तू ही किनारा या गाण्यासाठी त्यांना अनेक पुरस्कार मिळाले. गायनासोबत त्यांनी अभिनयातही यश मिळवलं. sanjiv kumar यांच्यासोबत उलझन आणि संकोच या चित्रपटांमधील त्यांच्या भूमिका अत्यंत गाजल्या. विशेष म्हणजे sanjiv kumar यांचंही 6 नोव्हेंबर रोजी निधन झालं होतं. हा एक योगायोग होता. सुलक्षणा पंडित या vijaya pandit यांच्या मोठ्या बहीण होत्या. लहानपणापासूनच त्यांना संगीताची आवड होती. त्यांच्या आवाजात एक खास गोडवा होता, जो ऐकणाऱ्याच्या मनाला भिडायचा. 1977मध्ये त्यांनी पार्श्वगायनाच्या जगात पाऊल ठेवलं. त्यानंतर त्यांनी अनेक हिट गाणी दिली. बऱ्याच काळापासून त्या आजारी होत्या आणि मुंबईतील नानावटी इस्पितळात उपचार घेत असताना त्यांनी अखेरचा श्वास घेतला. 1954 साली जन्मलेल्या सुलक्षणा पंडित या ज्येष्ठ शास्त्रीय गायक पंडित जसराज यांच्या पुतणी होत्या. तसेच त्या संगीतकार जतीन ललित आणि अभिनेत्री विजयता पंडित यांच्या बहीण होत्या. त्यांनी 1967मध्ये पार्श्वगायनात पदार्पण केलं आणि 1975मध्ये संकल्प चित्रपटातून अभिनय क्षेत्रात पदार्पण केलं. 80च्या दशकात त्यांनी अभिनयात आपलं विशेष स्थान निर्माण केलं होतं. सुलक्षणा पंडित यांनी लग्न केलं नव्हतं आणि त्या अविवाहित होत्या. मागील काही वर्षांपासून त्या आपल्या बहीण अभिनेत्री विजयता पंडित यांच्यासोबत राहत होत्या. त्यांचं निधन चित्रपटसृष्टीसाठी एक मोठी हानी मानली जात आहे. मृत्यूचा असाही योगायोग, ज्याने प्रेम नाकारलं त्याच्याच पुण्यतिथीला सुलक्षणा पंडित यांनी घेतला अखेरचा श्वास. सुलक्षणा पंडित यांचं संजीव कुमारवर प्रेम होतं, पण sanjiv kumar यांनी नकार दिल्याने त्या आयुष्यभर अविवाहित राहिल्या. सुलक्षणा यांनी संजीव कुमारला प्रपोज केलं होतं, परंतु त्यांनी नकार दिला. सुलक्षणा आणि संजीव यांच्या मृत्यूचा योगायोग म्हणजे दोघांचंही निधन 6 नोव्हेंबर रोजी झालंय. sanjiv kumar यांच्या 40व्या पुण्यतिथीला सुलक्षणा पंडित यांनी अखेरचा श्वास घेतलाय. sanjiv kumar यांच्या निधनानंतर पुरत्या खचलेल्या सुलक्षणा यांनी 40 वर्ष एकाकी घालवली. लग्नाचा विचारही केला नाही. सुलक्षणा यांचं फिल्मी करिअर लहान होतं. त्यांचं वैयक्तिक आयुष्य चढ उतारांनी भरलेलं होतं. 6 नोव्हेंबर 1985 रोजी sanjiv kumar यांचं हृदयविकाराच्या झटक्याने निधन झालं होतं. त्यानंतर बरोबर 40 वर्षांनी 6 नोव्हेंबर 2025 रोजी सुलक्षणा पंडित यांचं हृदयविकाराच्या झटक्याने निधन झालेलं आहे.
सुलक्षणाचं संजीव यांच्यावर प्रेम होतं. मी कुणालाही इतकं प्रेम केलं नाही जेवढं त्यांच्यावर केलं. त्यांच्या ऑपरेशननंतर आम्ही दिल्लीतील हनुमान मंदिरात गेलो. तिथे मी संजीव यांना प्रेमाची कबुली दिली. मला त्यांच्याशी लग्न करायचं होतं. मी त्यांना म्हटलं आपण लग्न करू, कारण मला त्यांची काळजी घ्यायची होती. पण आपल्या पहिल्या प्रेयसीला विसरू शकत नाही असं म्हणत त्यांनी नकार दिला, असं सुलक्षणा पंडित फिल्मफेअरला दिलेल्या मुलाखतीत म्हणाल्या होत्या. sanjiv kumar दारू प्यायचे, त्यामुळे त्यांची प्रकृती ढासळली होती. त्यांनी नकार दिल्यावरही सुलक्षणा यांनी साथ सोडली नाही आणि शेवटपर्यंत त्यांची काळजी घेतली. संजीव यांच्या निधनानंतर काही काळाने सुलक्षणा यांच्या आईचं निधन झालं. दोघांच्या निधनाने सुलक्षणा खचल्या. मागील काही वर्षांपासून त्या त्यांची बहीण विजयता पंडित यांच्याबरोबर राहत होत्या. सुलक्षणा पंडित या शास्त्रीय गायक प्रताप नारायण पंडित यांच्या कन्या. सुलक्षणा पंडितला 7 भावंडे होती. त्यांचे भाऊ जतीन आणि ललित पंडित हे संगीतकार आहेत. एका भावाचं नाव मंदिर पंडित आहे. त्यांच्या माया, संध्या आणि विजयता या बहिणी आहेत. 2012मध्ये संध्याची हत्या झाली, पण विजयता यांनी सुलक्षणा पंडित यांच्यापासून शेवटपर्यंत बहिणीच्या हत्येची बातमी लपवून ठेवली. एका मुलाखतीमध्ये विजयता यांनी सांगितलं की सुलक्षणा पंडित यांना वाटतं अजूनही संध्या जिवंत आहे. ती मला तिच्याबद्दल विचारत असते. मी तिला सांगते की आपली बहीण ठीक आहे, ती इंदूरला राहते आणि मला फोनही करते. मी तिला कधीच सांगितलं नाही, कारण जर तिला समजलं तर ती धक्का पचवू शकणार नव्हती, असं विजयता यांनी सांगितलं. सुलक्षणा पंडित यांना भावपूर्ण श्रद्धांजली.